संध्याकाळी आपली बायको मुलं आहेत, बायकोने मोबाईलवर सांगितलं आज तू भाजी घेऊन ये. तो भाजी आणायला मार्केटमध्ये गेला आणि संध्याकाळी घरी जाताना त्याला बॅग दिसलं. भाजीपाला घरी ठेवला, बायकोला सांगितलं मी येणार. त्या बॅगमध्ये 6 लाखाचे दागिने आणि 1 लाख रुपये रोख रक्कम होती. त्या रिक्षावाल्याने काय केलं, पोलीस स्टेशनला गेलं नाही. दिवसभर ज्या ज्या रिक्षा, ज्या ज्या प्रवासी त्याच्या रिक्षामध्ये बसले होते त्यांच्या बंगल्यावर गेला. बघा किती श्रीमंत माणसं स्वार्थी असतात. ते रिक्षावाल्याने विचारायचं त्या बाईला, तुमचं पर्स गेलं का? त्या बाईनं म्हणायचं, हो माझा पर्स गेला, पण आमचा हा रिक्षावाला हुशार होता, त्या पर्सचा रंग काय आहे त्या बाईला सांगता आलं. असं 7-8 बायाचं झाल्यावर ज्या खऱ्या बाईचं घर होतं त्या बंगल्यावर गेलं. बेल मारला, ती बाई आली, धावत होती इकडं तिकडं, पोलीस तिकडं जाऊन, आणि त्या बाईला विचारलं, तुमचं पर्स गेलं का? ती म्हणली गेलं. पर्सचा रंग काय आहे? सांगितलं गुलाबी रंग आहे. पर्स हातात दिलं. ती पर्स अगोदर उघडली, ड्रायव्हरकडे लक्ष दिलं नाही, चालकाकडे लक्ष दिलं नाही. 6 लाखाचे दागिने आहेत का नाही बघितली, 50,000 रुपये त्याच्यात आहेत का नाही बघितली, आणि त्या चालकाला म्हणले, हे घे 5,000 रुपये. तो चालक म्हणला, मी भिकारी नाही आहे, मला परमेश्वराने हात आणि पाय दिलेला आहे, अजून मी मजबूत आहे. रिक्षावाला काय आहे हे दाखवण्याकरता तुमच्या घरी आलेला आहे, मला तुमचा पैसा नको. पण ती अस्वस्थ होते रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी रिक्षावाला घरी नसताना त्या झोपडपट्टीमध्ये घर उडकती. 10 कोटीचं गाडी गेल्याबद्दल सगळी झोपडपट्टी गर्दी होती. तिच्या बायकोला भेटती, हे एक मूल असतं, त्या मुलाला भेटते आणि संध्याकाळी ती कपडे, काही सामान घेऊन येते आणि त्या ड्रायव्हरला सांगते, तुझ्या प्रामाणिक पदाला मी सलाम करतो, तुझ्या मुलाचं शेवटपर्यंत शिक्षण देण्याची जबाबदारी माझी. म्हणून हा रिक्षावाला कुठं 5-10 रुपये जास्त घेतल्याबरोबर पोस्ट कार्ड. आता पोस्ट कार्ड बंद झालं, आता मोबाईल. या लोकांना मी सांगतो, त्या रिक्षावाल्याच्या मेहनतीकडे लक्ष द्या. त्या रिक्षावाल्याचं रोज किती पैसे त्या रिक्षाच्या मालकाला द्यावं लागतं, पेट्रोलला किती पैसे, डिझेलला किती पैसे, गॅसला किती पैसे.
भारी क्लिप बना रही. हमको अहमद बाबा.
राब 12 तास राबल्यावर आता 200-250 रुपये कसा जगणार आमचा रिक्षावाला? म्हणून आम्ही ठरवलेलं आहे या वेळेला. तर बघा, छत्रपती शिवरायाचं नाव घेणार.